नमस्कार. उद्या सोळा तारखेला आपल्या भारतीय जनता पार्टी उत्तर पुणे जिल्ह्याचं अधिवेशन श्री क्षेत्र ओझर गणपती, तालुका जुन्नर या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्राचं अधिवेशन पुणे येथे संपन्न झाल्यानंतर संपूर्ण राज्यभर जिल्ह्याचे अधिवेशन होत आहेत. उद्या आपल्या जिल्ह्याचं अधिवेशन होत असताना अतिशय मोठ्या संख्येनं आपल्या जिल्ह्याचे सर्व प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, सर्व मोर्चे, आघाडी आणि प्रकोष्ठचे अध्यक्ष, संयोजक, त्यांचे पदाधिकारी, आपले सगळे बूथ अध्यक्ष या सर्वांनी या शिबिराला मोठ्या संख्येनं अधिवेशनाला उपस्थित राहायचं आहे. जुन्नर तालुक्याच्या आपल्या विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय आशाताई बुचके आणि त्यांचे सगळे सहकारी या अधिवेशनाचं उत्तम नियोजन करतायत. तीन हजारहून अधिक कार्यकर्ते या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन अतिशय महत्त्वाचं आहे. या अधिवेशनाला मार्गदर्शन करण्यासाठी राज्यसभेच्या खासदार आणि आपल्या भाजपच्या नेत्या आदरणीय मेधाताई कुलकर्णी उपस्थित राहणार आहेत. नवनिर्वाचित आमदार योगेश अण्णा टिळेकर, आपले जिल्हा समन्वयक आमदार राहुलदादा कुल, आपले लोकसभेचे प्रमुख भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे, आपल्या सगळ्यांचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, आपले प्रभारी राजेशजी पांडे यांच्यासह अन्य सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहतील. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची चर्चा या ठिकाणी होईल आणि त्यामुळं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी मनापासून विनंती आहे की आपण सगळ्यांनी वेळ काढून न चुकता वेळेवरती दुपारी एक वाजता ओझर या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.